अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्रोते हो नमस्कार. Swami Krupa या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. कलियुगात स्वामी समर्थांच्या भक्तीशिवाय पर्यायच नाही याविषयी आपण थोडी माहिती जाणून घेऊया. आपण आज कलियुगात जगत आहोत. कलियुगात जीवन जगणे अत्यंत कठीण आहे. त्याचे कारण म्हणजे कलियुग. कलियुग हे पाप, भ्रष्टाचार, अत्याचार याचे माहेरघर आहे. कलियुगात नीट आयुष्य व्यतीत करण्यासाठी आपल्याला एका खंबीर, धीट आणि धडाडीच्या भूमिकेत जाऊन जगावे लागते. त्यासाठी स्वामी समर्थांची भक्ती ही आपल्याला तारून नेऊ शकते. हे एक त्रिवार सत्य आहे. स्वामी दत्तभक्तीचे मुख्य प्रसारक होते. स्वामी समर्थ हे श्री दत्तात्रयांचे मुख्य चार अवतारांपैकी एक अवतार होते, हे आपणांना माहितीच असेल. स्वामी हे नुसते दत्त अवतार नव्हते, तर ते एक प्रखर, तेजस्वी, अविनाशी दैवी पुरुष होते. स्वामींनी गांजलेल्या, रंजलेल्या, पिचलेल्या दुर्बल माणसांना कनवाळू दैवत असलेल्या दत्तभक्तीचा खरा मार्ग दाखवून दिला. त्यांचे दुःख दूर करण्याचा स्वामींनी प्रयत्न केला. स्वामी हे अतिशय भक्तवत्सल होते. भक्तांचे जागृत दैवत म्हणजे श्री स्वामी समर्थ. स्वामी हे भक्तसमूहाचे जागृत दैवत होते. त्यांच्या भक्तीचा मार्ग हा साधा, सरळ, सोपा आणि स्वार्थ विरहित होता. स्वामी समर्थांनी नुसतेच चमत्कार केले नाही, तर त्यांनी आपल्या भक्तांना उभे करण्याचे महत्त्वाची भूमिका बजावली. नोकरी असो, घराचा प्रश्न असो, शेतीचा प्रश्न असो, घरगुती वाद असो, स्वामींनी पुढाकाराने भक्ताचे प्रश्न सोडवून त्यांना अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचे महान कार्य केले. स्वामी चमत्कारिक होते, पण अंधश्रद्धाळू नाही. स्वामींचे वर्तन हे चमत्कारिक होते. स्वामींनी भक्तसमूहाला दिशादर्शन करण्यासाठी आणि दत्तात्रयांच्या भक्तीचा प्रसार करण्यासाठी अनेक चमत्कार केले. पण स्वामींच्या भक्तिमार्गात अंधश्रद्धेला अजिबात थारा नव्हती. त्यांनी भक्तांना अं अंगाऱ्या धुपाऱ्यापासून दूर ठेवले, हे त्यांच्या भक्तीचे विशेष. स्वामींनी कोणत्या भक्ताकडून काही मागणी केली असेल हे अशक्यच होते. त्यांना फक्त खरी भक्ती हवी होती. भक्ताला खर्चात पाडणे हे त्यांना आवडत नसे.
स्वामींची भक्ती ही तारक आहे. श्री स्वामी समर्थांची भक्ती ही सर्वार्थाने भक्तांना तारणारी आहे. संकटसमयी नुसते स्वामींचे स्मरण केले तरी स्वामी मार्ग दाखवतात असा शेकडो स्वामी भक्तांचा अनुभव आहे. स्वामींची भक्ती ही बळ देणारी आहे. भक्तांना संकटाला सामोरे जाण्याचे जे बळ लागते ते नुसत्या स्वामींच्या नामस्मरणानेही भक्तांच्या अंगी संचारते. स्वामी समर्थ हे भक्ताच्या हाकेला धावून जाणारे दैवत आहेत. स्वामी हे कडक दत्तावतार असले तरी भक्ताची खरी भक्ती ते जाणतात. त्यामुळेच तर स्वामी समर्थांच्या भक्तगणांमध्ये प्रतिवर्षी बरीच वाढ होत आहे. स्वामींच्या चमत्काराचे आणि त्यांच्या अस्तित्वाचे अनेक दाखले पावलोपावली त्यांच्या भक्तांना मिळत आहेत. कलियुगात सर्व संकटांना सामोरे जायचे असल्यास स्वामी समर्थांची भक्ती ही अत्यावश्यक आहे आणि जर आपल्याला श्री दत्त हवे असल्यास स्वामी समर्थांना नक्की शरण जा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.
व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.